सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की एक न्यूज तुम्ही बघितला असाल, माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे की दर वर्षाला 50 लाख नोकऱ्या द्या किंवा दर वर्षाला 50 लाख नोकऱ्या तयार करा म्हणून कॅबिनेट जे काही कॅबिनेटचे सर्व मंत्री असतील त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याचीच इन्फॉर्मेशन आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितला तर फडणवीस सरकार, शिंदे सरकार एकत्रित मिळून अजित पवार सरकार यांनी 75,000 जे काही नोकर भरतीचा विषय केला होता आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं सगळ्या घटना झाल्या हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यांनी ह्या घटना बघितलेल्या आहेत. तलाठी भरती असेल, फॉरेस्ट भरती असेल, MPSC सुद्धा असेल, दाखल्यांचा विषय असेल किंवा बाकी सगळंच फॉरेस्टचं सुद्धा आहे, याच्यामध्ये जलसंधारण असेल, जलसंपदा असेल, परत बाकी सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, नगर परिषद असेल, अजून सुद्धा काही एक्झाम अशा आहेत ज्या झालेल्याच नाही आहेत, पेपर फुटी प्रकरणं असेल आणि एकंदरीत जो काही महाराष्ट्राला फटका बसला महाराष्ट्रात भाजपला किंवा त्या सरकारला, त्याचं कुठंतरी मौन त्यांनी बाळगलं आणि त्याच्यावरती विचार केला की कशा पद्धतीनं आपलं सरकार पडलं आहे, त्याची कारणे काय, त्या कारणांची वैचारिक क्षमता किंवा त्याच्यावर जे विचार करून जे काही बैठका झाल्यात, काही पडद्याच्या मागं पण झाल्या, काही पडद्याच्या समोर झाल्या, काही दिल्लीत झाल्या, अशा पद्धती त्याच्यावरती वेगवेगळी उत्तरं आली. त्यांच्या पुढं आलं तो म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही नोकरभरती झालेली आहे ती पारदर्शक झालेली नाही आहे. वेगवेगळी संघटना असतील, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचा आक्रोश असेल, पालकांचा आक्रोश असेल आणि विद्यार्थी, पालक आणि एक तरुण वर्गाचा सरकारवरती आक्षेप होता की ही भरत्या ज्या आहेत त्या पारदर्शक होत नाहीयेत. सो अशा पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये हे घटक असलेले दिसून आलेले आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या एक्झाम घेणाऱ्या TCS IBPS आहे ती महाराष्ट्रामध्ये आली आणि कशा पद्धतीने त्यांनी या गोष्टीचा धुमाकूळ घातला तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. तलाठी भरती असेल, त्यांची नॉर्मलायझेशन मेथड असेल, त्यांची प्रश्नांची काठिण्य पातळी असेल किंवा TCSला किती क्वेश्चन किंवा किती पर्याय असतात, तसंच IBPSला सुद्धा 5 ऑप्शन असतात. अशा पद्धतीने जे काही क्रायटेरिया आहे त्यांचा वेगवेगळ्या पद्धतीनं TCS normalisation score दाखवतं, IBPS directly score list जाहीर करतं. यांच्यामधले जे फरक आहेत ते फरक विद्यार्थ्यांना समजले नाहीत आणि 100% महाराष्ट्रामध्ये याच गोष्टीचा फायदा घेऊन जे काही वरिष्ठ नेते वगैरे आहेत किंवा जे काही पेपर फुटीचा विषय आहे किंवा जे काही वशिलाबाजीच्या गोष्टी आहेत त्या ह्याच्यामध्ये निर्माण झाल्या या पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये आणि 100% विद्यार्थ्यांचं नुकसान महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं होतं. त्यामुळं पहिला जे काही हे आहे न्यूजपेपरची बातमी आहे किंवा पंतप्रधान यांनी जे बोललेलं होतं ते पहिलं आपण रीड करूयात आणि त्यानंतर आपलं विश्लेषण असेल.
दर वर्षाला 50 लाख नोकऱ्या तयार करा म्हणून एक मोठी हेडलाईन आहे. त्याच्यामध्ये पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत. स्वतः पंतप्रधानांनी आपले जे PM आहे देशाचे, त्यांनी जे काही कॅबिनेट मंत्री आहेत त्या सर्वांच्या सर्व लोकांना सक्त सूचना दिलेल्या आहेत, दरवर्षी 50 लाख नोकऱ्या तयार करा म्हणून देशामध्ये. सो याच्यावरतीच ही आहे बातमी. संजय शर्मा म्हणून आहेत, लोकमत न्यूज नेटवर्क, नवी दिल्लीची बातमी आहे. मोदी सरकारने तिसऱ्या टर्ममध्ये देशातील तरुणांना रोजगार देण्यास सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलावून रोजगार वाढवण्यासाठी धोरणे बनवण्याच्या सूचना देत आहेत. म्हणजे जे काही फटका बसला आहे ते का फटके बसले, याचे कारणं काय, याच्यावरती विचार केल्यानंतर त्यांना समजलं की बाबा नोकर भरतीचा विषय खूप महत्त्वाचा होता आणि आपण त्या गोष्टीमध्ये कुठेतरी कमी पडलेला आहोत, यांची जाणीव त्यांना झाली. आणि तिसऱ्या टर्ममध्ये त्यांनी निवडून आल्यानंतर युती भाजपनं युती केली बाकी दोघांसोबत आणि then त्यांनी सरकार स्थापन केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना कळून आलं की आपण चुकलेलो आहोत कुठंतरी. त्याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी आता ही बातमी दिली आहे की 50 लाख नोकऱ्या तयार करा म्हणून. तिसरी इनिंग सुरू केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोजगार वाढवण्याला सर्वात मोठे प्राधान्य दिले आहे. जसं मगाशी बोललो मी की तिसरी टर्म त्यांची आलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, भाजप सरकारची, आणि त्याच्यामध्ये त्यांनी रोजगार वाढवण्याचे प्राधान्यक्रम त्यांनी दिलेला आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्टार्टिंगला. सो अशा पद्धतीने कॅबिनेट मंत्र्यांना स्वतंत्रपणे बोलावून पंतप्रधान मोदी देशात रोजगार वाढतील अशी धोरणे बनवण्याच्या थेट सूचना त्यांनी दिलेल्या आहे. PM यांनी सांगितलं डायरेक्टली की देशामध्ये रोजगार वाढवण्यासाठी काय करता येईल यासाठी विचार करा आणि दरवर्षाला पूर्ण देशामध्ये 50 लाख नोकऱ्या तयार करा म्हणून सक्त सूचना दिलेल्या आहेत. बुधवारी पंतप्रधानांनी वेगवेगळ्या विषयावरती कॅबिनेट समिती स्थापन केल्या आहेत. या कॅबिनेट कमिटीमध्ये रोजगार आणि कौशल्य विकासाचा समावेश असून यामध्ये पंतप्रधान मोदींव्यतिरिक्त संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, निर्मला सीतारामन, परत पियुष गोयल होते, धर्मेंद्र प्रधान होते, अश्विनी वैष्णव होते, भूपेंद्र यादव होते, सांस्कृतिक मंत्री आहेत गजेंद्र सिंह शेखावत, हरदीप सिंग पुरी आणि कामगार रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांच्याही या समितीमध्ये समावेश होता म्हणून सांगितलेलं आहे. हे जे काही भाजपचे म्हणजे केंद्रीय मंत्री जे आहेत मातबगार, ज्यांचे नाव खूप आहेत, तुम्ही ह्यांची नावं बघितलं असेल, रेल्वे मंत्री, ऊर्जा मंत्री, परिवहन मंत्री, याच्या वेगवेगळ्या पदांवरती यांनी काम केलेलं आहे. आता याच्यामध्ये संरक्षण, रेल्वे, पोस्टात सर्वाधिक संधी. संरक्षणमध्ये बघितलं गेलं तर आर्मीचा विषय टोटली वेगळा केला त्यांनी. 4 वर्ष सलग पोरांची वाट लावली. मी माझ्या शब्दात सांगतोय, मी आर्मीला मुलं घालतच नाहीये, विषयच वेगळा टोटली. 4 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर विषय झाला, 4 वर्षांनी पोरगं बाहेर येणार, एक ठराविक अमाऊंट घेऊन येणार आणि उर्वरित आयुष्य त्याने काय करायचं त्यालाच माहीत. 4 वर्षात पोरगं कसं होईल, 6 महिन्याचं ट्रेनिंग त्याला, 6 महिन्याचं तुटपुंजे ट्रेनिंग देणार त्याला आणि त्याला चीन किंवा इतर पाकिस्तानचे जे काही आर्मीचे हे असतात, संरक्षण जे काही हे आहे त्या संरक्षणासोबत यांना उभं करणार. त्यांचं ट्रेनिंग 5-5 वर्ष, 3-3 वर्ष. आमची 6 महिन्यामध्ये पोरं तेवढी दृष्टपुष्ट किंवा तेवढी पारंगत होतील का त्या गोष्टीमध्ये, तर नाही आहे. म्हणून 6 महिन्याचं ट्रेनिंग कसं होईल? इथं पोलीस भरती 9 महिने लागतात आणि आर्मीला त्यांनी 6 महिने केले आणि डायरेक्टली विषय झालेला आहे पुढं. हे कुठं त्यांची गोष्टी चुकलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही वळवली मुलं CRPF, BSF, CISF, ITBPला वगैरे मुलं आमची वळवलेले आहेत, जिथं परमनंटची गॅरंटी आहे आणि मुलांना लॉंग टाईम करिअर करता येईल. आता त्यांनी काय केलं आहे, सरकारला जसं नोकऱ्यांच्या संध्याचा विषय समोर आला होता त्याच पद्धतीनं आर्मीचा जो विषय होता तो ज्यावेळी संरक्षण खात्याने त्याच्यावरती विचार केला त्यावेळी त्यांना समजलं की आर्मीचा सुद्धा मुद्दा आपल्याला कुठंतरी हारण्यास कारणीभूत आहे. जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसिस किंवा 4 बेसिस 4 वर्षाचा जो नियम होता त्यांनी लगेच बदलला आणि आता 7 वर्ष केलेला आहे. पण 7 वर्ष आणि 4 वर्ष काय फरक नाही, त्यापेक्षा हाय असं तुम्हाला करायलाच पाहिजे एक ना एक दिवस. सो ह्या गोष्टी <clears throat> संरक्षण रेल्वे पोस्टात सर्वाधिक संधी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पंतप्रधान मोदींचा संपूर्ण भर एका वर्षात 50 लाख नोकऱ्या वाढवण्यावर आहे. एका वर्षात 50 लाख नोकऱ्या वाढवण्यावर आहे. यातील सर्वात जास्त संख्या संरक्षण, रेल्वे आणि पोस्ट आणि तार मंत्रालयाकडून आहेत. जे काही जास्त भरती आहे त्याच्यामध्ये संरक्षण, रेल्वे आणि पोस्ट विभाग याच्यामध्ये असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. वस्त्रोद्योग मंत्रालयाला रोजगार वाढवण्यासाठी संपूर्ण नेटवर्क तयार करण्यास सांगण्यात आलेलं आहे. जे काही वस्त्रोद्योग मंत्रालय आहे त्याच्या अंतर्गत येणारे सगळे रोजगारसाठी एक नमुना तयार करायला सांगितलेला आहे. PMOतून सर्व सचिवांनाही सूचना पंतप्रधान यांनी दिलेल्या आहेत. सर्व कॅबिनेट मंत्र्यांना एका प्रकारे रोजगार वाढवावा असे थेट सांगण्यात आले असून खुद्द पंतप्रधान कार्यालयातून सर्व मंत्रालयांच्या सचिवांनाही या संदर्भात सूचना दिल्या जात आहेत. दुसरी गोष्ट, 2024चा जनादेश मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आणि संविधान रद्द करण्याच्या मुद्द्यावर आला आहे, हे विशेष आहे. हा विषय सुद्धा तुम्ही बघितलेला होता. एकीकडे राहुल गांधी कशा पद्धतीनं प्रचार प्रसार करत होते आणि दुसरीकडं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी यांची निवड झालेत आणि ते सुद्धा त्यांना तेवढेच आपण स्ट्रॉंगपणे उभे आहेत आणि दोघांच्या ज्या काही लढती चालू आहेत तिथं 100% आपल्या देशाचं भलं होईल अशा गोष्टी झाल्याच पाहिजेत असं मला वाटतं. सो 2024च्या जनादेशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी हे 100% आहे. प्रत्येक देश, आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये ही बेरोजगारीचं संकट आलेलं आहे. पोलीस भरती असू दे, तुम्ही जागा बघा, एकाच जागेसाठी 125 ते 150 मुलं. MPSCचा तर काही विषयच नाही, जागा तर 7 महिने पडलेल्याच नाही आहेत. पोलीस भरतीसुद्धा आता तुटपुंज्या 9,000 वरनं पुढची 5,000 वर गेली, नंतर कमी कमी येत झाली 100%. ही भरती का एवढी पडली मोठ्या प्रमाणात, तर कोरोनाच्यामुळे 2-3 वर्ष भरती झालीच नव्हती.
त्यामुळे मुलांवरती अशी अवस्था आलेली आहे बेरोजगारीची. तिसरा मुद्दा आहे, 400 पार करण्याचा नारा देणाऱ्या भाजपला यावेळी केवळ 240 वर समाधान मानावे लागले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रथमेच आघाडीचे सरकार चालवत आहेत. आघाडीचं सरकार त्यांनी आता चालवत आहेत आणि 400 पारचा नारा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला होता. देशामध्ये 400 सीट आमच्या येणार म्हणून, म्हणजे एक हाती सत्ता एकंदरीत येणार असं त्यांना वाटत होतं, पण एवढं न येता त्यांच्या 240 सीट आलेल्या आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तोडीस तोड उत्तर काँग्रेसनं सुद्धा त्यांना दिलंय किंवा काँग्रेस इंडिया आघाडी जी आहे त्यांनी त्यांना दिलेलं होतं. सो अशा पद्धतीनं हे जे न्यूजपेपरची बातमी होती, 50 लाख नोकऱ्या पूर्ण देशामध्ये या तयार होणार आहेत. सगळ्यात जास्त नोकऱ्या ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतील, हे आत्ताच लिहून ठेवा. रेल्वे असेल, NTPC असेल, CHSL असेल किंवा भरपूर SSC डिपार्टमेंटचे असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये पोस्ट डिपार्टमेंट आहे, संरक्षण डिपार्टमेंट आहे, रेल्वेमध्ये आहेत, तार डिपार्टमेंट आहे, संरक्षण आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. सो याचा पूर्ण विचार करून आपण भरती मागे केली नाही आणि मग जे काही आपल्यावरती राग होता समाजाचा, प्रत्येक राज्यातील समाजाचा आपल्या ज्या सरकारवरती राग होता तो काढलेला होता आणि म्हणूनच त्यांना 400 पार करता आलं नाही. एकंदरीत त्यांना 240 पर्यंतच गाठता आलं, कारण की यांची चुकीची धोरणं त्यांनाच सामोरं जावे लागलेलं आहे. त्याच्यामध्ये मग शैक्षणिक असेल, शैक्षणिक सुद्धा चुकीची धोरणं आलेली आहेत. त्यानंतर ह्याची जे आहेत नोकऱ्यांच्या संधी असतील ती पूर्ण कमी झालेल्या होत्या. त्याच्यावरतीच त्यांनी विचार केल्यानंतर का हरलं महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार किंवा का हरलं सरकार ह्याच्यावरती विचार केल्यानंतर त्यांना समजलं की बाबा विद्यार्थ्यांचा किंवा तरुणांचा यांच्यावरती आक्रोश आहे, राग आहे, यांचा द्वेष आहे, त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. आणि त्यांनी मग भरती फास्ट करायला लावली. मग पोलीस भरती का घेतली लगेच, तर हा गणित होती, दिल्लीतनं सगळी सूत्र हलत होती, दिल्लीमध्ये सगळी पोचत होती, तिथं जाऊन काही पडद्यामागं मिटिंग झाल्या, काही पडद्यासमोर मिटिंग झाल्या, त्यामुळे ती लोकं त्यामध्ये बिझी होती. त्यामुळे पोलीस भरतीकडे वय वाढ असेल, SCBC प्रकरण असेल, दाखल्यांचे प्रकरण तर एकदम गचाळ झालेलं आहे. MPSC तर भरती काढायला घाबरत आहे, याचं कशा पद्धतीने भरती काढायची, कारण की ह्यांचं काही फिक्स नाही आहे. 15 दिवसाला GR होते नवीन नवीन, 10 दिवसाला फॉन्ट चेंज होते, SCBCचा असेल, EWचा असेल, काही त्यांचं त्यांनाच कळना. समाजामध्ये वाद निर्माण झालेले आहेत. त्यामुळं सरकारचं या गोष्टीकडे लक्ष नाही आहे. पण वरच्या देशाचे पंतप्रधान जे आहेत आपले नरेंद्र मोदी यांनीच सरळ सरळ सांगितलेलं आहे की 50 लाख नोकऱ्या पूर्ण देशामध्ये नवीन निर्माण करायच्या आहेत. म्हणजे 2024 आणि 25 जे वर्ष आहे ते अत्यंत महत्त्वाचं असेल, अभ्यास करण्याकडे लक्ष द्या. ओके, सो ह्या जी घटना आहे ही कुठेतरी पॉझिटिव्ह आपण पकडूयात आणि 100% ज्या घटकांमुळं आपला पराभव होत होता किंवा ज्या घटकांमुळं आपल्याला जागांवरती जे का लोकसभेचे इलेक्शन झालं त्याच्यावरती आपल्याला निवडून नाही येता आलं एवढ्या प्रमाणात. जो आपला अजेंडा होता 400 सीटचा तो कुठेतरी कमी झाला. याचं रिझन एक आहे, ते म्हणजे बेरोजगारी, तरुणांना नोकऱ्या न देणं, त्यांना तसंच ठेवणं, श्रीमंत अधिक श्रीमंत करणं, गरीब अधिक गरीब करणं, अशा पद्धतीने हे घटक आहेत समाजातील. सो ते त्यांच्यासोबत, पण एकंदरीत यांना फटका बसल्यानंतर आता समजवल्यानंतर त्यांनी कुठेतरी एक पाऊल पुढे घेतलेले आहे, ते म्हणजे 50 लाख नोकऱ्या. सो जे तयारी करत असेल त्यांना सूचना देतोय, अजून फोकस करा, अजून तयारी करा. ह्या 2024-25ला तुमची पोस्ट ही तुम्हाला भेटणार आहे, कारण की मॅक्झिमम नोकऱ्यांची संधी आता तयार होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ 100% आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक ठोका, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लगेचच मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.